2 दिवसापूर्वी आमची सगळी टीम आली होती. 2-4 दिवस सतत 4-5 महिने ती लोक त्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात करतायत. त्यावर बाबा एई यांनी एक दिलं आहे की बाबा हे इकडच्या 2 स्टप लाईन सध्या काढून दिवाळीच्या आधी पाण्याचा कमीत कमी त्रास होईल लोकांना, याच्यावर सोल्युशन केलं आहे. आणि 1 नोव्हेंबरपासून 18ची लाईन मोठी जी 48वरून येणार आहे ती लाईन टाकण्याचं काम ते करणार आहेत असं आश्वासन दिलं आहे. आणि त्याप्रमाणे सगळं सँक्शन करून त्यांनी आम्हाला सांगितलं आणि जवळजवळ 2-3 महिन्यात सगळ्या टक्केवारीचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
सातत्याने तुम्ही मोर्चे आणि आंदोलन बैठका घेत आहे, ते तोडगा निघत नाहीये. लोकांचं असं म्हणणं आहे की केवळ मोर्चे आणि आंदोलन करण्याचं कुठेतरी एक प्रकारचं नाटक केलं जात आहे. काय म्हणायचं असेल?
नाही नाही, नाटक केलं जात नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींना थोडा वेळ पण लागत असतो. पण अधिकाऱ्यांनी आज 100% आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. उद्या स्टप लाईनचं काम होणार आहे आणि दिवाळीच्या 4 दिवसानंतर एक स्टप लाईन होणार आहे आणि 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत 18ची लाईन टाकणार आहेत, त्याच्यात काही शंका नाही. नाही टाकली तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू आणि मग वेगळ्या भाषेत आम्ही त्यांना सांगू.